एक कामगार विमा योजना रुग्णालय जे आहे त्यांच्या सौजन्याने हे मोफत रोग निदान आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आज मेडिकलमधून निवृत्त झालेले प्रोफेसर डॉक्टर वासुदेवराव बारसागडे सर आहेत, यांच्या हस्ते आपण हे आजच्या शिबिराचे उद्घाटन करतो. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्या मेओला आणि शेवटी डागामधून ज्या निवृत्त झाल्या, हा? बरं. डागा मेओलाही होत्या, डागाला होत्या आणि आता शेवटी पवनीतून मेडिकल ऑफिसर म्हणून ज्या निवृत्त झाल्या त्या डॉक्टर सरोज भीमरावजी गजबी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. आणि प्रामुख्यानं एक मार्गदर्शक म्हणून आणि या शिबिराचं संपूर्ण संचालन करणारे राज्य विमा रुग्णालयाचे माननीय जे डॉक्टर आहेत ते डॉक्टर हर्षवर्धन कांबळे हे इथं उपस्थित झालेले आहेत. ते या संपूर्ण याच्याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या टीममध्ये डॉक्टर धीरज ढोके आणि सुधांशू अक्करी हे त्यांचे सहकारी त्यांच्या टीममध्ये सोबत आलेले आहेत. आपण या ठिकाणी आता आपण जे महापुरुष आहेत त्यांना पुष्प वाहण्यासाठी त्यांना पुष्प वाहावं.
चॉकलेट आहे.
वो बाद में दे दी तेरे को, चॉकलेट है. शिविर, शिविर मतलब फ्री में चेक, हेल्थ चेकअप है. किस किस का? बच्चों का भी, बड़ों का भी. मैं करवा लूँ फ्री में? रुक, पापा से पूछ के. रहने दे. अरे, कुछ नहीं होता.
त्यानंतर बोलावतो आजच्या कार्यक्रमाच्या जे अध्यक्ष आहेत डॉक्टर सरोज गजबे मॅडम, स्वागत वर्षाताई वाघमारे करतील अशी मी त्यांना विनंती. इथंच करा, म्हणजे तो फोटो असं समोर तो फोटो छान येईल.
हो.
Uttam Shewde.
आज माननीय कांशीराम सार्वजनिक वाचनालयामध्ये आज जे आरोग्य निदान शिबिर करण्यात आलेलं आहे, त्याच्या अंतर्गत डॉक्टर कांबळे इथे उपस्थित आहेत, सरोज गजबे मॅडम इथे उपस्थित आहेत आणि कामगार विमा योजनालयामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत या नवीन स्कीम्स आलेल्या आहेत. तसेच प्रधानमंत्री जन आरोग्यमध्ये सुद्धा काही नवीन स्कीम्स आरोग्य योजनेमध्ये आलेल्या आहेत. मी स्वतः वैद्यकीय महाविद्यालयात असताना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा प्रभारी होतो आणि त्यावेळेस 1173 शल्यक्रिया त्यावेळेस व्हायच्या आणि सुरुवातीला याची व्याप्ती फार कमी होती. सुरुवातीला जर पेशंटला जो आजार असेल त्याच्यानुसार त्याला आम्ही सँक्शन देत जायचं आणि ते आमचे DD याच्या सुद्धा जे Deputy Director of Health Services ते त्याला सँक्शन मान्यता द्यायची. नंतर याची परिस्थिती बदलली, नंतर ती सगळी सँक्शनिंग GMCच्या डॉक्टर डीनकडे आली आणि काही ऑपरेशन याच्या मार्फत व्हायला लागले. ही स्कीम नंतर नंतर एकदम चांगली झाली आणि आता ती शासकीय वैद्यकीय असो, बागा हॉस्पिटल असो, ESIS असो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल असो, सगळ्या हॉस्पिटल्समध्ये ही जे योजना आहे ही मान्यता झालेली आहे. म्हणजे आपल्याला फक्त काय द्यावं लागतं, तुम्ही ह्या महाराष्ट्राचा रहिवासी आहे आणि रहिवासी असण्यासाठी आपल्याला काय लागतं, तर आधार कार्ड आणि रॅशन कार्ड.
पता नहीं.
याच्या दोन गोष्टी असल्या तर कुठल्याही विमानावर तुम्हाला कुठल्याही आजाराचे ट्रीटमेंट तुम्हाला मिळू शकते.
इसके बाद चॉकलेट खाएगी. और आधी
एकच अडचण आहे जी मी माझ्या काळात अनुभवली, ती मला आता नसेल, ते हिप रिप्लेसमेंट प्लांटचा जो इम्प्लांट असायचा तो त्याची कॉस्ट थोडीशी जास्त असल्यामुळे त्या ती जी स्कीमची जी खर्च आहे तो या इम्प्लांटमध्ये खर्च होतो आणि त्याला मग थोडंसं ॲडिशन जे काही लागतं बाकीचं फ्युचर मटेरियल आणि बाकीच्या त्यासाठी ते कधी कधी काही लोक पैसे मागण्यासाठी घ्यायचे.
हाँ.
आता ती कदाचित करेक्ट झाली असेल असं मला अपेक्षा आहे.
तो दोन
आणि अशा काही आहेत. आता तर मला वाटतं किडनी ट्रान्सप्लांटमध्ये सुद्धा यामध्ये आपल्याला 1.5 लाखापर्यंत त्याला अनुदान मिळतं.
करने.
अशी ही चांगली योजना आहे आणि ह्या योजनेअंतर्गत शारीरिक स्वास्थ्याविषयी बरीचशी काळजी घेतली जाते. जिथे आपण उभे आहोत ही वाचनालय आणि इथं उपलब्ध पुस्तकं हे माणसाचं मानसिक स्वास्थ्य आणि आमच्या वैद्यकीय शास्त्रात म्हणलं जातं की जे स्वास्थ्य लाभ काय आहे, तर मियर ऑप्शन डिसीज नाही, तर एखाद्याला रोग असू नये नसणे एवढंच भाग नाही, तर सामाजिक, मानसिक आणि शारीरिक अशा तिन्ही भागाचं आम्ही अशा ठिकाणी उभे आहोत ज्यामध्ये तिन्ही गोष्टीचं म्हणजे मानसिक, शारीरिक आणि आरोग्य, शारीरिक आरोग्य, तर अशा तिन्ही बाबी जर काळजी घेतल्या जाते. म्हणून हे जे शिबिर आहे हे समाजाच्या दृष्टीने जिथे दोन लोक मिळतात, एक बाबी एकमेकांना शेअर करतात, समन्वय करतात, आपल्या मनाची शांती करतात आणि समाजाचे आरोग्य चांगलं ठेवतात, अशा ठिकाणी उभे आहोत. ह्या ठिकाणी ह्या आरोग्याची सुरुवात झालेली आहे, शिबिराची सुरुवात झालेली आहे, आता उद्घाटन झालं आहे असं मी सार्वजनिकरित्या जाहीर करतो आणि आपल्या कार्यात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी डॉक्टर हर्षवर्धन कांबळे ह्या मार्गदर्शन करतील आणि ज्या काही योजना, जसं सरांनी सांगितलं की महात्मा फुले आरोग्य योजना आहे, परंतु आता अलीकडे थोडं लोकांमध्ये जनजागृती इम्प्लिमेंटेशन होतं.
अच्छे से पकड़ेगी ना?
आधी कागदोपत्री योजना होतं, इम्प्लिमेंट होत नव्हतं.
अच्छे। दे।
त्या दृष्टिकोनातून आता त्याचे कार्ड सुद्धा निघायला लागले, त्याच्या विमा सुद्धा मिळायला लागला.
नहीं,
त्या दृष्टिकोनातून डॉक्टर हर्षवर्धन कांबळे सर आपल्याला मार्गदर्शन करतील, डिटेल माहिती देतील.
यार, मैं पकड़ते मेरे भी हाथ दर्द है।
सर्वांना जय भीम. आणि आज
तूने सारा गिफ्ट खोल के देखो।
सार्वजनिक वाचनालय
रिटर्न गिफ्ट कब मिलेगा?
उपस्थित आहोत.
नहीं, इतने बोला था।
तर ही आरोग्य शिबिर करण्याच्या मागे उद्देश जो होता, आरोग्य शिबिर तर आहेच आहे, परंतु सोबत सोबत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत जी काही माहिती आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर जसं सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आधार कार्ड आणि राशन कार्ड जर असेल तर तुम्ही तीन प्रकारचे तुम्ही कार्ड काढू शकता. तिन्ही कार्ड एक दुसऱ्याला लिंकअप आहे. पहिलं कार्ड आहे आभा कार्ड, लक्षात ठेवा, आभा कार्ड, ओके. दुसरं कार्ड आहे प्रधानमंत्री आरोग्य योजना, जे केंद्र शासनाने त्याची घोषणा केलेली आहे. ही सुद्धा घोषणा जी महात्मा फुले जन आरोग्य योजना, याचं नाव आधी राजीव गांधी जीवनदायी योजना होतं, त्याचं आता महात्मा फुले जन आरोग्य योजना असं झालेलं आहे. हे तीनपैकी एक जरी कार्ड तुमच्याकडे जर असेल तर त्याला हे तिन्ही कार्ड एक दुसऱ्याशी लिंकअप आहे. समजा कुठला गंभीर आजार झाला किंवा मोठं ऑपरेशन आहे, कुठं मोठा ॲक्सिडेंट जर झालं तर 5 लाखापर्यंत, 5 लाख प्रतिवर्ष इथपर्यंत शासन तुमच्यासाठी खर्च करतं. आता पूर्वी काय व्हायचं की पांढऱ्या रंगाचं ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे त्यांना सोडलेलं होतं. म्हणजे तीन प्रकारे राशन कार्ड असतात ना, पिवळं कार्ड म्हणजे BPLचा कार्ड, त्याच्यानंतर केसरी म्हणजे मिडल क्लास आणि अप्पर मिडल क्लास म्हणजे व्हाईट. तर व्हाईटवाल्यांना स्किप केलेलं होतं. परंतु आता मात्र शासनाने काय केलं, ज्यांच्याकडे कोणत्या रंगाचं जरी राशन कार्ड जरी असलं तरी त्यांचं हे तीन प्रकारे कार्ड बनतं. आता हे कार्ड नेमकं कुठून बनते? ज्यांच्याकडे होऊ शकते कार्ड नसेल तर तुम्ही एखाद्या कुठल्याही सायबर कॅफेमध्ये जाऊ शकता, इंटरनेट कॅफेमध्ये जाऊ शकता, तुम्ही कम्प्युटरमध्ये जर स्वतः एक्सपर्ट असाल स्वतः पण क्रिएट करू शकता, किंवा आणखी ज्या ठिकाणी काही केंद्र असतात कार्ड बनवून देणारे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपलं हे कार्ड बनवून घेऊ शकता. परंतु प्रत्येकाने कार्ड बनवा. त्याचं कारण असं आहे की आजकाल आज आपण सगळे ठीक होऊ शकते, या रोडवर गेलो तिथून एखाद्या ट्रकने आपल्याला ॲक्सिडेंट होऊ शकतो कुठल्याही क्षणी, आहे की नाही? जसं आपल्या मूलभूत गरजा किती असतात? तीन, अन्न, वस्त्र, निवारा, बरोबर आहे. आणखी दोन माणसाच्या दोन मूलभूत गरजा असतात, त्या म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. तर आपल्याकडे अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, बरोबर आहे? आपण शिक्षण पण घेतलेलं आहे, परंतु आपलं आरोग्य मात्र आपल्या हातात नाही. आपण असं नाही म्हणू शकत की मुझे 100 साल तक कुछ भी नहीं होगा, असं कोणीच म्हणू शकत नाही, आहे की नाही? आणि आफ्टर कोविड तुम्हाला एक मी सांगतो, म्हणजे जवळपास सगळ्याच लोकांच्या हार्टवरती थोडी बहुत स्वेलिंग आलेली आहे, सगळ्यांना शुगर, बीपी हे सगळे त्रास सुरू झालेले आहेत ऑलरेडी. हे सगळे कशाचे लक्षण आहेत? आपलं आयुष्य घटण्याचे लक्षण आहे. कोणाच्या खिशामध्ये लाख 2 लाखाची काही कॅश नाही आहे, ना घरी आहे ना आता जवळ आहे, बरोबर आहे? तर हे जे कार्ड आहे, 5 लाख रुपयेवाले जे कार्ड आहे, हे तुम्हाला वाचवू शकतं. दुसरी गोष्ट, आम्ही जिथून आलेलो राज्य कामगार विमा योजना रुग्णालय, आमचं रुग्णालय महात्मा फुले जीवन योजनेच्यासाठी अलाउड केलेलं आहे. आलं लक्षात? कारण महात्मा फुले जीवनदान योजनेसाठी सर्व माणूस काय करतो, आपण मेडिकल मेयोला जातो, आपलं फ्रीमध्ये करतो, तिथे फार गर्दी असते, सर्व्हिसेस तितक्या पाहिजे तेवढ्या फास्ट नाही मिळत, परंतु आमच्या हॉस्पिटलला मात्र त्या तुम्हाला फास्ट मिळतील. हा एक पार्ट झाला. आम्ही ज्या हॉस्पिटलला जे काम करतो, राज्य कामगार विमा योजना, ही योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केली होती. जेव्हा ते लेबर मंत्री होते भारताचे, तर तेव्हा त्यांनी ही जगातली सगळ्यात मोठी हेल्थ स्कीम जी आहे, ज्याला मेडिक्लेम ज्याला आपण असं म्हणतो, ती जगातली सर्वात सुंदर आज राज्य कामगार विमा योजना भारतातली जी जी बाबासाहेबांनी सुरू केली, याच्यामध्ये राज्य शासन, केंद्र शासनाचा एकही पैसा नाही आहे. फक्त तो कामगार आणि कारखानदार यांचा एवढाच पैसा आहे. राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा एकही नवा पैसा नाही आहे. आणि ही सर्व्हिसेस इतक्या सुंदर पद्धतीने देते, याची आता तो सांगण्याचा प्रसंग नाही आहे. परंतु तुम्ही सगळे लोक ज्यांचं कार्ड बनलेलं असेल, 1-2 वर्ष झाले असेल, त्यांनी रिन्यू करा. ज्यांचं नसेल बनलेलं त्यांनी कृपा करून बनवा. राशन कार्डचा काही प्रॉब्लेम नाही, उत्पन्नाची काही मर्यादा नाही. तुमचं समजा उत्पन्न समजा 10 लाख रुपये प्रतिवर्ष असेल तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुमच्याकडे राशन कार्ड पाहिजे, बस झालं, एवढंच आहे. राशन कार्ड, आधार कार्ड हे दोन्ही, त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर, आलं लक्षात? बस एवढं हे करायचं, तुम्ही बनवून टाका. आणि त्याच्यानंतर आपण आजच्या आरोग्य शिबिरामध्ये आपण तुम्हाला मेडिसिन पण देऊ. समजा काही प्रॉब्लेम असेल तर सगळ्यांचं आपण वजन, बीपी, शुगर चेक करू. काही प्रॉब्लेम असेल तर तसं प्रिस्क्राईब पण करू. जिथे उपलब्ध जी मेडिसिन आहे ते पण त्यांना देऊ. आणि आता तुम्ही सर्व लोक लाभ घेतील आणि मला खूप खूप आनंद होत आहे की उत्तम शेवडेंच्या सोबत ॲक्च्युली 5-6 महिन्यापासून ॲक्च्युली आरोग्य शिबिर लावण्याच्या संदर्भामध्ये वार्ता सुरू होती, परंतु तो दिवस आजचा निघालेला आहे. आणि 18 तारखेला आपले छत्रपती शाहू महाराजांचा स्मृती दिवस पण होता, अण्णाभाऊ साठे, सॉरी, अण्णाभाऊ साठेंचा स्मृती दिवस पण होता, ज्यांनी आपल्याला फार मोठी क्रांतीची चेतना दिली होती, अशा महापुरुषांचा आता स्मृती दिवस झालेला आहे. तर ॲक्च्युली काल लागणार होता, परंतु काल केळझरच्या विहारामध्ये आम्ही हा असाच कॅम्प लावला होता, तर त्याच्यामुळे कालचा दिवस न घेता आपण आजचा दिवस घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी शेवटचा फक्त अर्धा मिनिट घेतो.
6 जानेवारीपासून आम्ही राज्य कामगार विमा योजनेच्या माध्यमातून सगळे इंडस्ट्रीयल बेल्टमध्ये कंटिन्युअसली कॅम्प घेत आहोत, लगातार रोज कॅम्प घेत आहोत, असा एकही दिवस सुटत नाही. आता तर रविवारला सुद्धा आता MGBYची जी आपली जी कॅम्प आहे ते पण आपण घेत आहोत. तर आजचा आपला हा टोटल 143वा कॅम्प आहे. एकही दिवस आमचा सुटत नाही. पूर्ण म्हणजे वर्धा जिल्ह्यापर्यंत आम्ही जात आहोत आणि तिथे कारखान्यांमध्ये जे वर्कर्स जे असतात त्यांना आम्ही याची संपूर्ण अशा स्वरूपाचा आपला तो कॅम्प असतो तिथे आणि त्यांना आपण माहिती देत असतो, त्यांना ESIC जास्तीत जास्त कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि कामगार हा विषय जो होता बाबासाहेबांचा, म्हणजे दलित उद्धाराच्या सोबत सोबत कामगारांचा जो विषय होता बाबासाहेबांच्या सगळ्यात जिव्हाळ्यातला विषय होता, एक लक्षात घ्या. भारतातले सगळे कामगार कायदे हे बाबासाहेबांनीच लिहिले होते. त्याच्यापूर्वी कामगारांसाठी असं समजा कोणतेच कायदे नव्हते, पण फक्त शोषण होत होतं. परंतु त्यांना एक मानव म्हणून जगण्याचा जो मार्ग जो दाखवला तो बाबासाहेबांनी दाखवलेला आहे. तर मला असं वाटतं की या प्रसंगी ठीक आहे आणि सर्व लोक जे आहे आता उत्तम भाऊनी जे लोकांना बोलवले असेल त्यांच्या आपण आरोग्याला आपण लवकर सुरुवात करूया. त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि सगळ्यांनी आपला मोबाईल नंबरसुद्धा द्यायचा आहे, ठीक आहे. आणि समजा ह्या योजनेच्या विषयी समजा कुठली काही अडचण जर आल्या तुम्ही मला केव्हाही कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. माझा नंबर उत्तम भाऊंकडेच आहे. वस्तीतल्या समजा एखाद्या माणसाचा समजा ॲक्सिडेंट झाला, मोठा जीर्ण आजार झाला, मोठी सर्जरी असेल, कॅन्सरचं कुठलं ऑपरेशन असेल, ब्रेन ट्युमरचं असेल आणि तो तिथे अडकला असेल, त्याच्याकडे पैसे नसतील आणि आता उपचाराला जायचं आहे, बरोबर आहे. आणि अभी क्या करणार, घरचे लोक सगळे गोंधळलेले असतात. मला कॉल करा, मी बिलकुल तुम्हाला 100% मदत करेल. बऱ्याचदा काय होतं, आपल्या नागपुरामध्ये जे मोठे मोठे जे टायअप म्हणजे मोठे मोठे जे हॉस्पिटल आहेत ज्याच्यामध्ये CT scan, MRI वगैरे जे करावं लागतं, ते सुद्धा ह्या योजनेच्या अंतर्गत होतात बरं. 1365 टाईपचं ट्रीटमेंट, सर्जरी आणि उपचार आणि आपलं डायग्नोस्टिक हे सगळं 1365 हे एवढं होतात. आलं लक्षात? म्हणजे भरपूर मॅक्झिमम कव्हर होते, ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळं कव्हर होऊन जाते. फक्त सर्दी, खोकला, ताप, हगवण, उलटी हे मात्र कव्हर होत नाही हा, एवढं लक्षात ठेवा. नाही तर प्रत्येक याच्यासाठी काय मला डिसेंट्री लागली तर मला ह्या योजनेच्या अंतर्गत करून द्या असं होणार नाही. सगळं फक्त 1300 मध्ये जी लिस्टमध्ये जे आहे तेवढंच होईल, ठीक आहे. तर खूप खूप धन्यवाद आणि मेन म्हणजे आयोजक आपले उत्तम भाऊ, खूप खूप धन्यवाद ज्यांनी आम्हाला इथे शिबिर लावण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. प्रामुख्याने लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या धोरणातून राज्य कामगार विमा हा सुरू झाला, म्हणजे केंद्र स्तरावर की कामगारांसाठी तो विमा योजना. आणि विशेष असं की मेयो मेडिकलमध्ये जी काही अडचण असते किंवा जो रश असतो तो टाळण्यासाठी यांनी एक जे सांगितलं की म्हणजे अनेकांना हे माहिती नाही की हा म्हणजे 99% लोकांचा एक समज आहे की जो कोणी कर्मचारी आहे त्यांच्यासाठीच हा हॉस्पिटल आहे. हा समज 99% लोकांचा, सर्वसामान्य कोणीही जाऊ शकतो, त्या सर्वांसाठी आहे. हे यांनी आता सांगितल्यामुळं अनेकांच्या लक्षात आलं असेल. आणि ज्या काही योजना आहेत, म्हणजे 1365 योजना, त्यासाठी ते गव्हर्नमेंट देतात. आता बरेचशा लोकांकडे जे पैसे नसतात, हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं तर कोणी धावत उडत प्रायव्हेटमध्ये जातो आणि मग ते पैसे नसतात तर कर्ज काढतो. त्या दृष्टिकोनातून यांनी म्हणजे उपचार, सर्जरी, इवन चिकित्सा जर करायची असेल तर सर्व याच्यावर ते पैसे मिळतात आणि कार्ड मिळतं विशेषतः. आता कार्ड बऱ्याचशांनी बनवलं नाही, आमच्या फॅमिलीत आम्ही एकाचंही अजूनही कार्ड बनवलं नाही. राशन कार्ड आहे, आता वाटल्यास ते त्यांनी सांगितल्यानुसार ते नक्कीच बनवू आणि बनवून ते सर्वांच्या फायद्याचं असतं हे यांनी सांगितलं. यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सरोजताई गजबे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अनुभव कथन करावे आणि काही मार्गदर्शन करावं. डॉक्टर सरोज गजबे मॅडम.
क्या करूँ पता नहीं. मेरा हाथ दुख कर पर इनका नहीं हुआ. एक घंटा हो. हम्म?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कांशीरामजी या सगळ्यांना माझं अभिवादन. त्याचप्रमाणे मंचावरील बारसागडे सर, आताच आपल्याला बारसागडे सरांनी सांगितलं आहे की आज या Uttam Shewde सरांच्या घरी हे वाचनालय त्यांनी सार्वजनिक कांशीरामजी सार्वजनिक वाचनालय इथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
बोल असता हिच्यासोबत काम आहे.
तर हे आरोग्य शिबिर कामगार राज्य कामगार विमा योजना रुग्णालय नागपूर यांच्या वतीने इथे आपण हे आयोजित केलेलं आहे. तर आता या माझ्या आधी कांबळे सरांनी सांगितलं की गव्हर्नमेंटच्या योजना आहेत की जे मोठमोठे आजार आहेत, जसं हार्ट सर्जरीज आहे किंवा किडनी ट्रान्सप्लांट आहे आणि अजूनही इतर मोठे मोठे जे आजार आहेत, तर या आजारासाठी पुष्कळ म्हणजे पैसा लागत असतो आणि याला म्हणजे गव्हर्नमेंट ही म्हणजे या योजनेमार्फत प्रत्येक म्हणजे नागरिकांना सहकार्य करते, पण या योजना आपल्याला माहीतच नसतात. आणि या योजना गव्हर्नमेंटच्या असल्यामुळे आपल्याला याला पैसेसुद्धा लागत नाही. या सगळ्या सर्जरीज करायला मोफत असतात. पण आता त्याकरिता जसं प्रधानमंत्री आरोग्य योजना आहे, महात्मा फुले आरोग्य योजना आहे, तर या योजनेअंतर्गत आपल्याला तो एक आभा कार्ड काढायचा असतो आणि त्या कार्डकरिता आपल्याला राशन कार्ड आणि आधार कार्डची आवश्यकता असते. तर हा कार्ड प्रत्येकालाच म्हणजे काढणं म्हणजे एक सोयीचं असेल की कधी कोणता रोग आणि कधी कोणता ॲक्सिडेंट किंवा काही आपल्याला होईल हे आपण सांगू शकत नाही आणि वेळेवर आपल्याला उपचाराकरिता आपल्याजवळ पैसे नसतात. तर हे गव्हर्नमेंटच्या स्कीम आपल्याला माहिती करून घेणे फार महत्त्वाचं असतं. तर हे सगळ्यांना माझं एक म्हणजे विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी हा कार्ड काढावा आणि आपल्या इतरही म्हणजे जे ओळखीचे लोक असतील यांना सुद्धा मार्गदर्शन करावं आणि त्यांना सुद्धा सहकार्य करावं की हे कार्ड काढा आणि तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळेल. ह्या योजनेअंतर्गत 1354 असे उपचार व शस्त्रक्रिया आहेत, त्याची लिस्ट असते. या लिस्टनुसार जर तुम्ही त्या लिस्टमध्ये बसत असाल तर तुम्हाला 5 लाख रुपये पर इयर असा म्हणजे सवलत मिळते आणि या सवलतीचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.
तर यानंतर या शिबिरात म्हणजे उद्घाटकीय शिबिराचा समारोप आमच्या वर्षाताई वाघमारे करतील अशी.
आज आपण इथे मान्यवर कांशीराम सार्वजनिक वाचनालयामध्ये आरोग्य मोफत रोगनिदान केले आहे. या जनकामगार विमा योजनेतर्फे रुग्णालय सोमवारी पेठ इथून आपल्या हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. या कार्यक्रमाला लाभलेले आपले डॉक्टर साहेब हर्षवर्धनजी कांबळे सर, बारसागडे सर आणि HBA madam या कार्यक्रमाला उपस्थित झाले आणि त्यांनी आपलं म्हणजे मोलाचं मार्गदर्शन दिलं की तुम्हाला भविष्यामध्ये काही जो प्रॉब्लेम आला तर या आपण या योजनेचे कार्ड आपण जर काढून ठेवले तर त्याचा आपल्याला चांगल्या रीतीने फायदा होईल आणि हे उपचार आपल्याला म्हणजे बिना खर्चाने होईल. कारण आपल्याला एवढंच माहिती आहे की हे कार्ड फक्त कामगारांसाठी आहे आणि म्हणून आजपर्यंत कोणा लोकांनी शक्यतो काढलेले नाही आहे. पण आज सरांनी सांगितलं, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपापले हे कार्ड बनवावे आणि येणाऱ्या जो लाभ आहे तो प्रत्येकाने आपापला लाभ घ्यावा. हा कार्यक्रमाला हा, ढोके सर आणि अतकरी सर हे पण उपस्थित झाले आणि हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आमचे Uttamji Shewale sir यांनी हे जे कार्यक्रम आहे त्यांचासुद्धा मी धन्यवाद करते. आणि त्यांच्या मार्फतच इथे छोटे मोठे असे आरोग्याचे शिबिर चाललेले असते आणि वस्तीतील नागरिक त्या लोकांत म्हणजे फायदा घेतात आरोग्य शिबिराचा. एवढेच बोलते आणि ह्या कार्यक्रमाला आता आपण सुरुवात करावी, एवढे बोलते. धन्यवाद.
एक अँगलनी हा एक फोटो घे कंप्लीट, म्हणजे ते शिबिराचं दिसतं.
ठीक.
हो, पाणी.
प्यायचं?
हे बॉटलमध्ये.
द्या ना, द्या ना, मी आणतो.
हो, हा ट्यूब लावून घ्यायचा, शोल्डरला लावा. ब्लड प्रेशरची गोळी सुरू आहे का? काही घेतल्या नाही ना? सुरू करा हे. गोळी सुरू करा.
हो ना.
कार्डाच्या संदर्भात यादी आहे. ते कोणी असले की मग.